जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून कायदा व सुव्यवस्था बिघडली. दिवसाढवळ्या अपहरण करून खून केला जात आहे. तसंच रस्त्यावरून चालताना मुली महिलांची छेड काढली जाते. एवढं सर्व होतानाही बीड पोलीस काय करतात? पोलिसांचा धाक संपला आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. या वाढत्या घटनांमुळे जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लोकप्रतिनिधी देखील बीडचा बिहार होत असल्याचं जाहीरपणे बोलून दाखवत आहे. अनेक प्रकरणात पोलीसच आरोपींना सहकार्य करत असल्याचं समोर आले. त्यामुळे विश्वास ठेवायचा कोणावर हा देखील प्रश्न आहे. हे सर्व आरोप दूर करण्यासाठी आणि बीडचे बिहार होण्यापासून वाचवण्यासाठी आता बीड पोलिसांनी कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. धाक निर्माण केला तरच भविष्यात संतोष देशमुख सारखे प्रकरणं थांबतील. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या अपहरण करून नंतर खून करण्यात आला. याचा तीव्र पडसाद केज शहर आणि मस्साजोगमध्ये उमटलेत. मंगळवारी दिवसभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. याला केज शहरात हिंसक वळणही प्राप्त झालं होतं. आंदोलकांनी एक बस पेटवून देत राष्ट्रवादीच्या संपर्क कार्यालयावरही दगडफेक केली आहे. ही घटना ताजी असतानाच परळीतून घरी जाताना उद्योजक अमोल डुबे यांचं अपहरण करण्यात आलंय. त्यांच्याकडून 8.5 लाख रुपयांचा मुद्देमाल घेतल्यानंतर सुटका करण्यात आली. एकापाठोपाठ एक घटना घडल्यानं जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आणि पोलिसांचा जिल्ह्यात वचक आहे की नाही असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. केवळ खूनच नव्हे तर इतर गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाल्यानं सामान्य नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. दिवसेंदिवस हे वाढत चाललेलं आहे. पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन गुन्हेगारांवर कडक कारवाई करून जिल्ह्यातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणीही सामान्यांमधून जोर धरू लागली आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.